दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी प्रचारास सुरुवात केली असून उन्हाच्या तडाख्यातही मतदारांच्या भेटीगाठी घेण्यासाठी उमेदवार गावोगावी दौरे करताय, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून कार्यकर्ते आपापल्या उमेदवारांचा प्रचार करताय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. इतर देशामध्ये कांद्याला मागणी व चांगला भाव असताना केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करत ती कायम ठेवल्याने कांद्याला अपेक्षित भाव न मिळाल्याने शेतकरी आधीच भाजप सरकारवर नाराज आहे. त्याची प्रचिती दिंडोरी लोकसभा मतदारसंघात येत असून सत्ताधारी पक्षाला प्रचारात कांदा मुद्दा हा अडचणीचा ठरतोय. यावेळी शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.
गेल्या 25 वर्षाच्या कार्यकाळात असलेल्या खासदार साहेबांनी विरोधात असतानाही कधी कांद्यासाठी आंदोलन केले नाही आणि सत्तेत असतानाही केल्याचं आम्हाला आठवत नाही. त्यानंतर ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये असलेल्या राज्यमंत्र्यांनी कांद्यासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी कुठलंही आंदोलन उभं केल्याचं ऐकिवात नाही. राहिला प्रश्न दुसरा, का जे कोणी कार्यकर्ते आता सध्या सोशल मीडियावर व्हॉट्सअप वगैरे करताय ते स्वतः शेतकरी नाही का? आणि असतील तर त्यांना त्यांच्या अंतर्मनामध्ये काहीतरी असं जाणवतं की नाही का शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांना स्वतःला माहीत नाही काय? का फक्त काहीतरी बुवा सत्तेसाठी सत्तेत असलेल्या एखाद्या लोकप्रतिनिधीचा वाहवा करण्यासाठी आपण आपली जी शेती आहे किंवा आपले जे वडिलोपार्जित शेती व्यवसाय आहे त्याला आत्तापर्यंत नाडलं गेलं, त्यासाठी आपण काहीच बोलायचं नाही का? या संदर्भामध्ये यांना समोरासमोर प्रश्न विचारले पाहिजे.
दिंडोरी लोकसभेत कांदा भाजपचा वांदा करेल अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना भाजपच्या कार्यकर्त्याने कांदा निर्यात बंदी नाराजीमुळे भास्कर भगरेंना निवडून दिले तर कांद्याला भाव मिळेल का, निर्यात खुली होईल का असे सवाल करत केंद्रात मोदीचेच सरकार येईल असा दावा करतानाच जर येथे भाजपचा खासदार निवडून न आल्यावर उद्या भाजपचे मोदी व शहा हे विचार करतील की येथील लोकांनी आमच्या माणसाला निवडून दिले नाही म्हणून दुर्लक्षच करू, याचा परिणाम काय होईल असा सवाल करत पुढील 5 वर्ष कांद्याला भाव मिळणार नाही अशी पोस्ट व्हायरल केल्याने अगोदरच नाराज असलेल्या शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली असून शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. सदर पोस्ट विरोधात टीकेची झोड उठली असून यामुळे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळू नका असे शेतकऱ्यांनी यावेळी सुनावलंय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.